जय जयकार भारत देशाचा चंद्रयानाचा, जय जयकार भारत देशाचा चंद्रयानाचा, जी ट्वेंटीचा अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा, अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा, अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा, भारतीयांच्या गर्वाचा, भारतीयांच्या गर्वाचा, भारतीयांच्या गर्वाचा, शाहिरी मुद्रा मानाचा, शाहिरी मुद्रा मानाचा. महायुतीचे हे सरकार, महायुतीचे हे सरकार, करो प्रचार आणि प्रसार, समाजहिताचा ध्यास करा, समाजहिताचा ध्यास करा, समाजहिताचा ध्यास करा, धर्मनिरपेक्ष राष्ट्र स्मरा, धर्मनिरपेक्ष राष्ट्र स्मरा, धर्मनिरपेक्ष राष्ट्र स्मरा, महायुतीला विजयी करा, महायुतीला विजयी करा. ऐतिहासिक कामगिरी पहा मोठी होती, अहो पहा मोठी होती, पहा मोठी होती. रामनाथ कोविंद द्रौपदीजी झाले राष्ट्रपती. पंचतीर्थ विकास जन्मभूमी शिक्षाभूमी, भूमी शिक्षा भूमी, भूमी शिक्षा भूमी, शिक्षाभूमी कर्मभूमी आणि चैत्यभूमी. अहो अत्याचार प्रतिबंधक कायदा नवा केला, अहो कायदा नवा केला, कायदा नवा केला. तीनशे सत्तर रद्द आरक्षण खुले करण्याला. सीएए कायदा केला, सीएए कायदा केला, दिला जनतेला नागरिकत्वाला हिंदू जैन शीख बौद्ध ईसाई, हिंदू जैन शीख बौद्ध ईसाई, हिंदू जैन शीख बौद्ध ईसाई, बांगला पाकिस्तानी दलित काही, बांगला पाकिस्तान दलित काही, बांगला भारताचं नागरिकत्व घेणे आधी, भारताचं नागरिकत्व घेणे आधी, भारताचं नागरिकत्व घेणे आधी.
नमस्कार साहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
छान सुंदर कार्यक्रम चालू आहेत प्रचाराचे.
हो, कार्यक्रम छान चालू आहेत आणि मतदान हा आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि तो डोळसपणे बजावला पाहिजे.
अहो म्हणूनच आम्ही ठरवलेले, आमचं मत विकासाला, विकासाच्या नेतृत्वाला, आणि आमचं विकासाचं नेतृत्व आहे माननीय संग्राम भाऊ संपतराव देशमुख.
कोण? आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. या कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे. आणि याचं कारण म्हणजे भाजप सरकारच्या काळामध्ये खूप काही विकास कामांना सुरुवात झाली, खूप काही योजना आल्या आणि त्या जनहितार्थ राबवल्या गेल्या.
बरोबर आहे, बरोबर आहे साहेब,
आणि अशा विकासाच्या नेतृत्वाला आपले संग्राम भाऊ अधिकृत उमेदवार म्हणून त्या पक्षातून निवडणूक लढवत आहेत आणि आपलं विकासाचं नेतृत्व आपण त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना आपला मतदान रूपी आशीर्वाद, मतदान रूपी प्रेम त्यांना आपण द्यायचं आहे आणि त्यांना प्रचंड अशा बहुमतांनी विजयी करायचं आहे.
बरोबर आहे. अहो आम्ही ठरवलेले आहे. कारण का सांगतो तुम्हाला, या भाजप सरकारच्या काळात किती किती मोठ्या कामांना सुरुवात झाली, किती योजना आणल्या, आणि पुन्हा एकासाठी नाही, महिला वर्ग, मजूर, कष्टकरी, शेतकरी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण तरुणी सर्वांच्यासाठी योजना आणल्या.
अगदी बरोबर. प्रत्येकासाठी विकास योजना आल्या.
त्या विचारपूर्वक योजना आणलेल्या पूर्ण करून दाखवल्या, इतिहास घडवला साहेब. पण लोकांनी अफवांवर विश्वास ठेवला आणि त्या अफवांना लोक बळी पडली आणि या भाजप सरकारला दोष देत राहिले.
बरोबर बरोबर बरोबर. पण आपण असं काहीही चुकीचं मत न देता आपण विचार करायला हवाय. आपलं मतदान देण्यापूर्वी नीट शांतपणे विचार करायला हवाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीच्या अर्थात भाजप सरकारच्या महायुतीच्या कार्याचा आढावा तुमच्या समोर मी सादर करत आहे.
असं म्हणता काय?
हो,
चालते चालते, चला.
तर पहा मंडळी, आपल्या देशामध्ये खूप काही विकास कामांना सुरुवात झाली, खूप काही योजना आल्या आणि जर ती योजना, जर ते विकास काम भाजप सरकारच्या काळामध्ये, महायुतीच्या काळामध्ये आलेलं असेल तर ते तुम्ही मला सांगायचंय, कळलं? तर पहा, जपानमध्ये बाबासाहेबांचा भव्य पुतळा,
भाजप सरकार,
बाबासाहेबांना भारतरत्न किताब,
भाजप सरकार,
संसदेत बाबासाहेबांचे तैलचित्र,
भाजप सरकार,
भीम जयंतीची सुट्टी देशभर.
भाजप सरकार.
आणि म्हणून म्हणायचंय, अहो मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला,
काय मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला. मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
भीम ॲप निर्मिती आणि वापर,
भाजप सरकार,
बाबासाहेबांचं दिल्लीतील घर,
भाजप सरकार,
त्याचं राष्ट्रीय स्मारक निर्माण,
भाजप सरकार,
डॉक्टर आंबेडकर रिसर्च सेंटर.
भाजप सरकार.
आणि म्हणूनच म्हणायचंय, अहो मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला. मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
मिलिंद कॉलेज वसतिगृह साडेतीन कोटी,
भाजप सरकार,
दादर इंदू मिल स्मारक अकराशे कोटी,
भाजप सरकार,
अल्पभूधारकांना शेतीमालासाठी
भाजप सरकार,
केंद्र सरकारची शासकीय खरेदी तेराशे कोटी.
भाजप सरकार.
आणि म्हणूनच म्हणायचंय, अहो मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला. मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
प्रधानमंत्री आत्मनिर्भर योजना दोन हजार तीस कोटी,
भाजप सरकार,
स्टँडअप योजना पाच हजार सहाशे कोटी,
भाजप सरकार,
विश्वकर्मा योजना तेरा हजार कोटी,
भाजप सरकार,
उच्च शिक्षण प्रसार दोन हजार तीनशे कोटी.
भाजप सरकार.
आणि म्हणूनच म्हणायचंय, अहो मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला. मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला. मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला. मत देऊ कमळाला, निवडून देऊ महायुतीला.
बघितलं शाहीर, किती किती मोठ्या योजना आणल्या, किती किती कोटीत रक्कम आहेत त्या योजनांच्या.
आणि या एवढ्या मोठ्या रकमांनी काय झालेलं आहे माहितीये तुम्हाला?
सांगा की शाहीर.
अहो विश्वकर्मा योजना ही कारागिरांच्या उत्थानासाठी राबवलेली होती.
बरोबर आहे, बरोबर आहे,
स्टँडअप योजना ही तरुणांच्या बिझनेस चालू करण्यासाठी राबवलेली योजना आहे.
बरोबर आहे. आणि आत्मनिर्भर भारत
ही बचत गटाच्या महिला किंवा ज्यांना उद्योग व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांच्याकडे काही कौशल्य नाही त्यांना कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी उद्योग व्यवसायाची उभारणी यामार्फत केलेली आहे. आणि या सगळ्या योजनांमुळे काय झालेलं आहे माहितीये?
सांगा की.
आपल्या देशामध्ये हातातल्या म्हणजे हाताने अगदी तयार केल्या जातात वस्तू, हाताने वस्तू तयार केल्या जातात.
हाताने.
आणि बचत गटाच्या महिला घरगुती गृह उद्योग जे चालवतात अशा पदार्थांना, अशा वस्तूंना अगदी परंपरेने चालत आलेले व्यवसाय आहेत.
बरोबर आहे,
त्यामध्ये एक ना अनेक व्यवसाय आहेत. तर या सगळ्या व्यवसायांना नवीन उभारी मिळाली.
बरोबर आहे.
या वस्तू भारतात तयार झाल्या आणि त्याला आज मेड इन इंडियाचा टॅग मिळालेला आहे.
म्हणजे घराघरात तयारी होणारी वस्तू आज जगाच्या बाजारपेठेत पोहोचलेली आहे.
जगाच्या बाजारपेठेत पोहोचली आणि एवढंच नाही तर त्याला मागणी सुद्धा भरपूर आहे बरं का.
अहो शाहीर, म्हणून तर किती किती लोकांना काम वाटलं, काम मिळालं.
काम मिळालं, लोकांच्या हाताला काम मिळालं आणि आपण आत्मनिर्भर व्हायला लागलेलो आहोत.
अहो शाहीर, अशी योजनेतून युवकांना गेल्या तीन वर्षात तीस लाखापर्यंत इक्विटी सहाय्य मिळालेलं आहे.
अगदी बरोबर. आणि पंतप्रधान मुद्रा योजना ती विसरलात का?
बरोबर आहे. अहो पंतप्रधान पंतप्रधान मुद्रा योजनेतून पंतप्रधान मुद्रा योजनेतून एस सी कर्जदारांना कर्जाच्या पंचवीस टक्के कर्ज वाटप सुद्धा झालेलं आहे.
अगदी बरोबर. मग मला सांगा, एवढं सगळं होत असेल तर आपण आपल्या देशाचा विकास झालेला आहे, त्या विकासाला पाठबळ द्यायला हवं की नाही?
हा, म्हणूनच आमच्या गावातील महिला आलेल्या आहेत. या मतदार बंधू भगिनींना आव्हान करणार आहे.
आलेले आहेत. या मतदार बंधू भगिनींना आवाहन करत आहेत. काय आवाहन करणार आहात?
ऐका, हो
मतदान करण्याचं. अरे वा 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 वा, मग तर छानच.
ऐका.
बोलवा त्यांना.
राम राम पाहुणा, ऐका हो जन देऊन ध्यान, शब्द हे ध्यानी धरा. ऐका हो जन देऊन ध्यान, शब्द हे ध्यानी धरा आणि भाजपला मतदान करा. अहो मतदार तुम्ही कमळाला मतदान करा. अहो मतदार महायुतीला मतदान करा. अहो मतदार
मावशीला बोलवा, काकांना बोलवा, दादा तुम्ही पण चला. मावशीला बोलवा, काकांना बोलवा, दादा तुम्ही पण चला.
महायुतीला मतदान करा. अहो मतदार तुम्ही कमळाला मतदान करा. अहो मतदार तुम्ही भाजपला मतदान करा. अहो मतदार बार्टीच्या माध्यमातून फेसबुक सर्व देऊन, बार्टीच्या माध्यमातून फेलोशिप सर्व देऊन उच्च शिक्षण प्रचारासाठी दोन हजार तीनशे कोटी, उच्च शिक्षण प्रचारासाठी दोन हजार तीनशे कोटी. शाळा करोना श्रेष्ठ योजना शब्द हे ध्यानी धरा. शाळा करोना श्रेष्ठ योजना शब्द हे ध्यानी धरा आणि कमळाला मतदान करा. अहो मतदार तुम्ही भाजपला मतदान करा. अहो मतदार महायुतीला मतदान करा. अहो मतदार
मावशीला बोलवा, काकाला बोलवा, दादा तुम्ही पण चला. मावशीला बोलवा, काकाला बोलवा, दादा तुम्ही पण चला.
महायुतीला मतदान करा. अहो मतदार तुम्ही भाजपला मतदान करा. अहो मतदार तुम्ही कमळाला मतदान करा. अहो मतदार अठरा वर्षाचे देश ज्ञान, तुम्ही भारत देशाची शान. अठरा वर्षाचे देश ज्ञान, तुम्ही भारत देशाची शान. जरा कर्तव्याचं सेवा भान करा बहुजन हे मतदान. करा कर्तव्याचं सेवा भान जरा मतदान. सारे भारतीय तरुण निश्चय निर्धार पक्का करा. सारे भारतीय तरुण निश्चय निर्धार पक्का करा आणि भाजपला मतदान करा. अहो मतदार तुम्ही कमळाला मतदान करा. अहो मतदार महायुतीला मतदान करा. अहो मतदार
मावशीला बोलवा, काकाला बोलवा, दादा तुम्ही पण चला. मावशीला बोलवा, काकाला बोलवा, दादा तुम्ही पण चला.
महायुतीला मतदान करा. अहो मतदार तुम्ही कमळाला मतदान करा. अहो मतदार तुम्ही भाजपला मतदान करा. अहो मतदार.
वा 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 वा,
तर कळलं मतदार बंधू भगिनीनो, उद्या वीस तारखेला वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या तारखेला आपण मतदान केंद्रावर जायचं आणि महायुतीचे भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय संग्राम भाऊ संपतराव देशमुख यांचं चिन्ह आहे कमळ. ते कमळ या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा बहुमताने आपण विजयी करायचं आहे.
अगदी बरोबर. आणि खूप छान आवाहन केलं बरं का त्यांनी.
शाहीर, त्यांना जाणीव आहे त्या गोष्टीची, जाणीव आहे.
त्यांना जाणीव आहे बरं का.
त्या महायुतीच्या लाडकी बहीण आहे.
अगदी बरोबर. त्या महायुतीची लाडकी बहीण आहेत आणि अगदी बरोबर, तुम्ही लाडका भाऊ आहात.
मी मी भाव आहे, भाऊ
आणि तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगू का?
या महायुतीच्या ज्येष्ठ नागरिक आहेत.
अगदी बरोबर,
अहो सगळ्यांसाठी केलेलं आहे. तुम्हाला सांगू, खरा महिलांचा सन्मान जर कधी झाला असेल तर या दहा वर्षात भाजप सरकारच्या काळामध्ये झालेला आहे.
अगदी बरोबर आहे. आणि बहुजन समाजाचा विचार कुठे झाला असेल तर तोही या दहा वर्षात भाजप सरकारच्याच काळात झालेला आहे. आणि म्हणूनच मला तुम्हा सर्वांना सांगायचंय की आपण थोडासा विचार करा, उडालेल्या अफवांवर विश्वास ठेवू नका. मतदान हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि या महत्वाच्या गोष्टीमध्ये असा आंधळ्यासारखा कारभार करू नका, तो डोळसपणे करा.
अहो शाहीर, या भाजप सरकारच्या काळात महिलांना सन्मान मिळाला. सुरुवातीला उज्ज्वला गॅस आणला, घरोघरी गॅस पोहोचला.
अगदी बरोबर, उज्ज्वला गॅस पहिली महिलांच्यासाठी सन्मानाची योजना आली.
महिलांच्यासाठी एसटीचं तिकीट अर्ध केलं.
महिलांच्यासाठी एसटी तिकीट अर्ध झालं, बरोबर,
महिलांच्यासाठी बचत गटांना कमी व्याजात कर्ज उपलब्ध करून दिलं.
अगदी बरोबर, ही ही योजना महिलांच्यासाठीच आहे.
अहो महिलांच्यासाठी नव शालेय विद्यार्थिनीसाठी शिक्षण मोफत केलं.
हो,
त्यांच्यासाठी एसटीचे पास मोफत देण्यात आले.
अगदी बरोबर.
मग अजून किती महिलांना सन्मान हवा?
आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला माहिती आहे, प्रधान
लाडकी बहीण योजनेतून पंधराशे रुपयाचं अनुदान देण्यात आलं.
आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजना ती सुद्धा महिलांच्याच सन्मानासाठी आहे.
बरोबर आहे.
आणि एवढंच नाही मंडळी, तर प्रधानमंत्री घरकुल योजना राबवलेली आहे. लहुजी साळवे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची स्मारक बांधकाम चालू झालेली आहे.
आणि ती बांधकामं आज साठ टक्क्यापर्यंत पूर्ण सुद्धा होत आलेली आहेत.
वाल्मिकी समाजासाठी लाड बागेसारखी समिती उभी केलेली आहे.
शाहीर अग्निवीर योजना विसरला? अग्निवीर योजना तरुणांच्यासाठी तरुणांच्यासाठी पंचवीस लाखांपर्यंत अर्थसहाय्य त्यांना मिळणार आहे.
अगदी बरोबर. तर ही एवढ्या मोठ्या योजना आणलेल्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे का मंडळी,
हा,
ऐतिहासिक चौदार तळ्यासाठी सुद्धा सतरा कोटींचा निधी दिलेला आहे बरं का.
म्हणून आमचं ठरलेलं आहे, आमचा निश्चय पक्का झालेला आहे.
अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा विचार झालेला आहे भाजप सरकारच्या काळामध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि देशाच्या प्रगतीच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलेलं आहे तर ते भाजप सरकारच्या काळामध्ये पडलेलं आहे. आणि म्हणूनच अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतःला द्या, मला नका देऊ.
बरोबर आहे.
त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतःला द्या आणि तुमचं मन तुम्हाला सांगणार आहे की अरे आपल्याला मतदान हे भाजप सरकारला, महायुतीला, कमळाला करायला हवंय. तर पहा माझा प्रश्न काय आहे. ज्येष्ठांना एसटी मोफत सांगा झाली असती का? ज्येष्ठांना एसटी मोफत सांगा असती का? भाजपा सरकार नसते तर, महायुतीच नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीच नसती तर लाडकी बहीण असती का?
महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का?
तरुणांना दिला बळ, राबवा स्वदेशी चळवळ. तरुणांच्या कौशल्या पैशाचं पाठबळ. आणि सांगा ना, विचारा प्रश्न, आत्मनिर्भर नसता तर, आत्मनिर्भर नसता तर मेड इन इंडिया असता का? आत्मनिर्भर नसता तर मेड इन इंडिया असता का? भाजपा सरकार नसते तर, महायुतीच नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीच नसती तर लाडकी बहीण असती का?
महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का?
महायुतीचं सरकार आणि भाजप सरकार, देशाचा सकल विकास आता तेच करणार. आणि प्रश्न, नोटबंदी नसती तर, नोटबंदी नसती तर इंडिया डिजिटल असता का? नोटबंदी नसती तर इंडिया डिजिटल असता का? भाजपा सरकार नसते तर, महायुतीच नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीच नसती तर लाडकी बहीण असती का?
लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का?
ज्येष्ठांना एसटी मोफत सांगा झाली असती का? ज्येष्ठांना एसटी मोफत
सांगा झाली असती का? भाजपा सरकार नसते तर, महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का? महायुतीत नसती तर लाडकी बहीण असती का?
तर लक्षात ठेवा मंडळी, विकासाचं नेतृत्व आपले संग्राम भाऊ देशमुख जिल्हा परिषद सदस्य असताना सुद्धा त्यांनी कोट्यावधींची कामं आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये घडवून आणलेली आहेत. उद्योग व्यवसाय उभे करून तरुणांच्या हातांना काम दिलेलं आहे. तर असं हे विकासाचं नेतृत्व जर आपण विधानसभेला पाठवलं तर परिपूर्ण विकास काय म्हणतात तो आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये होणार आहे. आणि म्हणूनच या परिपूर्ण विकासासाठी आपल्याला दिनांक वीस नोव्हेंबर रोजी आपल्या संग्राम भाऊंना मतदान करायचंय, त्यांच्या कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. लक्षात ठेवा, दिनांक वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय संग्राम भाऊ देशमुख यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, कमळ कमळ कमळ. धन्यवाद.